इयत्ता पहिली, विषय मराठी. मुलांनो, आपण सकाळी उठल्यापासून जी कामे करतो त्याला आपण दिनचर्या असं म्हणतो. तुम्ही सकाळी उठल्यापासून काय काय करता हे तुम्हाला माहिती आहे, पण आपल्या आजच्या या पाठामध्ये आज आपण तुमच्या एवढ्याच सोहमचा दिवस पाहणार आहोत. म्हणजे सोहमची दिनचर्या काय आहे ती आज आपण पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. हा पहा, चित्रामध्ये आपल्याला सोहम दिसतो आणि सोहम सकाळी लवकर उठतो. तो दात घासतो आणि साबण लावून आंघोळ करतो. तुम्ही करता की नाही? तुम्ही सुद्धा सकाळी शाळेत जायचं असतं म्हणून लवकर उठता. उठल्याबरोबर तुम्ही सुद्धा ब्रश करता, शौचाला जाता आणि त्यानंतर साबण लावून स्वच्छ आंघोळ करता. मग नंतर सोहम जेवण करतो, गणवेश घालतो, आई बाबांना नमस्कार करतो. तयारी करून शाळेत जातो, गुरुजनांना नमस्कार करतो. आपण सुद्धा आपल्या क्लासमध्ये जेव्हा सर किंवा बाई येतात तेव्हा आपण गुड मॉर्निंग असं त्यांना म्हणत असतो. तसंच सोहम सुद्धा त्याच्या शाळेमध्ये गुरुजनांना नमस्कार करतो. शाळा सुटली की सोहम घरी येतो आणि मित्रांबरोबर खेळायला जातो. घरी येऊन हातपाय धुतो आणि त्यानंतर अभ्यासाला बसतो. आई, बाबा, आजी, आजोबांसोबत जेवतो. रात्री आजीची गोष्ट ऐकत झोपतो. ही झाली सोहमची दिनचर्या. तुमची सुद्धा दिनचर्या अशीच असेल. तुम्ही सुद्धा सकाळी लवकर उठत असाल, ब्रश करत असाल, आंघोळ करत असाल, सकाळी जेवण किंवा नाश्ता करून शाळेत जात असाल आणि शाळेतून आल्यानंतर खेळणं आणि अभ्यास ह्या सर्व गोष्टी तुम्ही सुद्धा सोहम सारख्या करत असाल. आता मला तुमच्यासाठी काही प्रश्न आहेत. सोहम सकाळी उठून काय काय करतो सांगा.
छान, अगदी बरोबर. सोहम सकाळी उठून दात घासतो, आंघोळ करतो, त्यानंतर जेवण करतो आणि शाळेची तयारी करतो. दुसरा प्रश्न, सोहमला गोष्ट कोण सांगतं? काय? अगदी बरोबर, सोहमला आजी गोष्ट सांगते. आता तिसरा प्रश्न तुमच्यासाठी बर का. तू दिवसभरात कोणती कामे करतोस हे सांगायचं आहे, पण हे मला नाही सांगायचं बर का. हे तुम्हाला तुमच्या वर्गामध्ये उभं राहून सांगायचं आहे. तुमच्या मित्रांना, तुमच्या सरांना, बाईंना आणि तुमच्या घरातल्या व्यक्तींना सुद्धा तुम्ही हे सांगायचं की आज तुम्ही दिवसभरामध्ये कोणती कामे केलीत.